नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एट्थ पे कमिशन अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू होणार, दीड कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ मिळेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दीड कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग कशा पद्धतीने लागू होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एट्थ पे कमिशन अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू होणार, दीड कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ मिळेल. बघा, थोडक्यात माहिती या अगोदर आपण पाहणार आहोत. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस गती दिली असून राज्य सरकारे, संरक्षण मंत्रालय आणि D O P T सोबत चर्चा सुरू केली आहे. एक कोटी सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. बघा, आकडेवारी किती मोठी आहे पेन्शनधारकांसाठी, जसं की जे लाभ घेणार आहेत एक कोटी सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. नवीन वेतन संरचना जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता असून या आयोगाच्या शिफारशीनंतर अंतिम निर्णय या ठिकाणी होईल. चौथा आहे मुद्दा, किमान पगार हे चाळीस हजारावरून एकावन्न हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता, तसेच महागाई भत्ता आणि पेन्शन या संरचनेत सुधारणा अपेक्षित आहे. पाचवा पॉईंट आहे महागाई भत्ता म्हणजे डी ए आणि महागाई सहाय्य म्हणजे डी आर हे बेसिक पगारात समाविष्ट होऊ शकतात, ज्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना जास्त लाभ मिळेल. बघा, अपडेट काय सांगतोय. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या म्हणजे एट्थ पे कमिशन ही स्थापनेची प्रक्रिया वेगाने पुढे नेण्यास सुरुवात केली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये याबाबत घोषणा झाल्यानंतर काही अनपेक्षित विलंब झाला होता, परंतु आता सरकारने याला गती देण्यासाठी विविध घटकांसोबत चर्चा सुरू केली आहे. यामध्ये राज्य सरकारे, संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय आणि कार्मिक व प्रशिक्षण विभाग म्हणजे D O P T यांचा समावेश आहे. या वेतन आयोगामुळे देशभरातील एक कोटी सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट सुमारे सदुसष्ट लाख पेन्शनधारकांच्या पगार, पेन्शन आणि भत्त्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. ही माहिती सोमवारी संसदेत अर्थ मंत्रालयाने दिली आहे. बघा, आठव्या वेतन आयोगाची प्रक्रिया नेमकी काय आहे.
लोकसभा खासदार टी आर बालू आणि आनंद भदौरिया यांनी संसदेत हा मुद्दा उपस्थित केला होता की सरकारने आठव्या वेतन आयोगाला अधिकृत अधिसूचना जारी केली आहे की नाही. यावर राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत उत्तरात सांगितले की आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी प्रमुख घटकांकडून मते मागवण्यात आली आहे. सरकारने हा आयोग अधिकृतपणे अधिसूचित केल्यानंतरच त्याचे अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती केली जाईल. दर दहा वर्षांनी दर दहा वर्षांनी केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांचे मूलभूत वेतन आणि निवृत्ती वेतनधारकांचे पेन्शन हे वाढत्या महागाई आणि इतर खर्चाच्या अनुषंगाने सुधारित करते. आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे आणि यामुळे यामुळे सुमारे एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना फायदा होईल. बघा, नवीन वेतन संरचना कधी लागू होईल? सरकारने सांगितले की आयोग आपल्या शिफारसी सादर करेल आणि सरकारने त्या मंजूर केल्यानंतरच सुधारित वेतन आणि पेन्शन लागू केले जाईल. यासाठी ठराविक प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक आहे. त्यामुळे नवीन वेतन संरचना लागू होण्यास काही वेळ या ठिकाणी लागू शकतो. बघा, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना काय फायदा होईल? आठव्या वेतन आयोगाची सर्वाधिक प्रतीक्षा केंद्र सरकाराचे सध्याचे कर्मचारी आणि सुमारे सदुसष्ट लाख पेन्शनधारक हे करत आहेत. मागील सातव्या वेतन आयोगात पेन्शनच्या सूत्रात बदल करण्यात आले होते आणि यावेळीही असेच बदल अपेक्षित आहेत. विशेषतः महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्स म्हणजे डी ए आणि महागाई सहाय्य म्हणजे डिअरनेस रिलीफ म्हणजे डी आर यांना बेसिक पेन्शन किंवा वेतनात समाविष्ट करण्याचा परिणाम हे पेन्शनधारकांच्या मासिक रकमेवर होऊ शकतो. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी सरकारकडे या पेन्शनच्या पुनर्गणनेबाबत स्पष्टता मागितली आहे, जेणेकरून त्यांना याचा नेमका फायदा समजू शकेल. बघा, पगारात किती वाढ होऊ शकते? एका अहवालानुसार आठव्या वेतन आयोगानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान पगार हे चाळीस हजार रुपयांवरून एकावन्न हजार रुपये होण्याची शक्यता आहे. याशिवाय महागाई भत्त्याची गणना नव्याने केली जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आर्थिक लाभ मिळेल. या बदलामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास आणि महागाईच्या आव्हानांना तोंड देण्यास मदत या ठिकाणी होईल. बघा, केंद्र सरकारच्या एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक हे गेल्या काही महिन्यांपासून आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेची वाट पाहत आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या घोषणेनंतर या प्रक्रियेला उशीर झाला होता, पण आता सरकारने याला गती दिली आहे. बघा, वारंवार विचारले जाणारे प्रश्न काय आहेत? पहिलं आहे, आठवा वेतन वेतन आयोग कधी लागू होईल? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे.
दुसरं प्रश्न आहे, या आयोगामुळे कोणाला फायदा होणार आहे? तर सुमारे एक कोटी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना या आठव्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. बघा, किमान पगारात किती वाढ होऊ शकते? किमान पगार चाळीस हजारावरून एकावन्न हजार रुपयांपर्यंत होण्याची शक्यता आहे. चौथं आहे, या पेन्शनमध्ये कोणते बदल होऊ शकतात? तर महागाई भत्ता म्हणजे डी ए आणि महागाई सहाय्य म्हणजे डी आर हे बेसिक पेन्शनमध्ये समाविष्ट होऊ शकतात. पाचवा मुद्दा आहे, आयोगाची सध्याची स्थिती काय आहे? तर सरकारने प्रमुख घटकांकडून मते मागवली असून लवकरच आयोग अधिकृतपणे या ठिकाणी अधिसूचित होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे म्हणजे eighth pay commission update, कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग आता लागू होणार आहे. एकूणच याचा दीड कोटी कर्मचारी आणि सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना याचा लाभ मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.